आज आम्हाला जायचं होतं सावरखेडाला, वरखेडी, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. या ठिकाणी भैरवनाथ महाराज यांची जत्रा होती आणि मामांनी छोटासा भंडारा ठेवला होता. रामकृष्ण हरी. मी मंगेश सपकाळ. मामाच्या गावाला जाताना अनेक गावं लागतात. अनवा, शिवना, अजंठा लेणी, फरदापूर, सोयगाव, वरखेडी आणि पाचोरा. मग काय, पोचलो आम्ही डायरेक्ट सावरखेडामध्ये. कसं आहे ना, आपण गाडीवर आलो म्हटल्यावर आपल्याला गाडी पार्किंगला लावावीच लागेल, म्हणून पार्किंगला गाडी लावून दिली. गाडी पार्किंगला लावून थोडं पुढे गेलो. मामा मामी यांनी ठेवलेला भंडाऱ्याचा स्वयंपाक आता पूर्णपणे झालेला होता. आमच्या शिवची लय घाई असती बरं का जेवण्याची. त्याच्याच बाजूला त्याची मावशी आणि मामा. कसं आहे ना, आम्ही घरून लवकर निघालो होतो म्हणून पोटामध्ये कावळे काव काव करत होते, म्हणजे भूक लागली हो. भूक मामाला लागलेली दिसते, पण मामापेक्षा जादा तर मलाच लागली. बसलोय बाबा एकदाच जेवायला. आता कसं बरं वाटतंय. आपण सासरवाडीला गेलो तर मामा मामी आपली सोय चांगली ठेवतात जेवणाची हो. मग काय, झाली ना सावरखेड्याची जत्राची सुरुवात. सावरखेडाला जत्राची गर्दी लय असती बरं का. मग एका दुकानामध्ये शिवसाठी पायातले वाळे घेतले. मग काय, आम्ही गर्दी काटून काटून पोचलो डायरेक्ट मंदिराच्या परिसरामध्ये. या ठिकाणी नवसाला पावणारे भैरवनाथ देवस्थान आहे. पौष महिन्यात प्रत्येक रविवारी येथे यात्रा भरते. यात्रेत जळगाव जिल्ह्यातील छत्रपती संभाजीनगर, नाशिक, धुळे, जालना या ठिकाणाहून भाविक येत असतात. या ठिकाणी मोठमोठे पाळणे येत असतात. ब्रेक डान्स, ड्रगन अशा विविध खेळण्यांनी मजा लुटली जातात. शिवचं काय, जत्रा म्हटल्यावर मग लागला रडायला आणि घेतलं डायरेक्ट टिप्पर. पुढे गेलो तर गुल्फीवाला आणि गुल्फी घ्या द्या म्हटलं. मग गुल्फी, सावरखेडच्या गुल्फीनं लहानपणीची आठवण करून दिली बरं का. आता शिव गुल्फी खातोय म्हटल्यावर सेल्फी तर व्हायलाच पाहिजे. जत्रामध्ये मी तर काही खरेदी केलं नाही, पण शिवने खूप केलं. ह्या येत आहे माझ्या साल्या, 3 नंबरची, 4 नंबरची आणि डायरेक्ट 6 नंबरची साली. ही साली लय डेंजर आहे बरं का. कधी बोलायचं पडलं तर हिच्याशी नक्की बोला, मग तुमची खैर नाही. हा येतोय ना हा माझा साला, ती मागची साली आणि त्याच्या मागची माझी बायको. बायको काय म्हणती बघा. जत्रा करून सर्व निवांत बसले होते, पण माझा लहानसा साला कशाची ऍक्शन करून दाखवत होता हेच मला कळालं नाही. दुसऱ्या दिवशी आम्हाला जायचं होतं शिवनगरी जळगाव सपकाळा, म्हणजे आमच्या गावाला. चालताना म्हटलं एक सेल्फी काढून घेऊया. काल जरा गर्दीच असल्यामुळे आज आम्ही दर्शनासाठी आलो होतो. काल गर्दी खूप होती, पण आज कोणीच दिसत नव्हतं. चालता चालता एक व्हिडिओ काढून घेऊया म्हटलं. अश्विनीने स्माईल दिली आणि निघालो दर्शनासाठी. आपला एक नियम आहे, आपण कोणत्या पण देवापाशी दर्शनासाठी गेलो तो नारळ फोडल्याशिवाय येत नाही. नारळ नसलंच तर आपण तिजोरीमध्ये 10 रुपये टाकत असतो. काल आमचं पण दर्शन झालं नव्हतं, म्हणून आज तुम्हाला पण दाखवण्यासाठी भैरवनाथ महाराज यांच्या दर्शनासाठी आलो. तर हेच भैरवनाथ महाराज. मी तर दर्शन करून घेतलंय, तुम्ही पण करून घ्या सावरखेडचे भैरवनाथ महाराज. मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर लाईक, फॉलो, शेअर नक्की करा. रामकृष्ण हरी.